लांजा शहराच्या प्रारूप विकास आराखड्यावरून म्हणजेच डीपीवरून सध्या लांजा आणि कुवे येथील नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. टंडन कंपनीनं कार्यालयात बसून जागेवर न जाता हा आराखडा तयार केला असल्यानं या विकास आराखड्यात प्रचंड प्रमाणात त्रुटी असून यामध्ये लोकांची घरं, गोठे बाधित होणार आहेत. या विकास आराखड्यासंदर्भात सोमवारपासून लोकांनी दाखल केलेल्या हरकतींवर नगरपंचायतीमध्ये सुनावणी सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर आज लांजा कुवे बचाव समितीच्या वतीनं नगररचना विभागाचे सेवानिवृत्त सहाय्यक संचालक तथा विकास आराखडा योजना समितीचे सदस्य मिलिंद आवडे यांना निवेदन सादर करण्यात आलं. अशा प्रकारे शेकडो त्रुटी असलेल्या या विकास आराखड्याला तातडीनं स्थगिती मिळावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. निवेदन सादर करताना लांजा कुवे बचाव समितीचे अध्यक्ष प्रकाश लांजेकर, पदाधिकारी दिलीप मुजावर, विजय कुरू, परवेश घारे, प्रमोद कुरोप, नितीन शेटे, राजेश राणे, सचिन लिंगायत, विठोबा लांजेकर, जयवंत शेटे, मयूर शेडे आदींसह अन्य नागरिक उपस्थित होते.
आज लांजा नगरपंचायतीच्या डीपी प्लॅन संदर्भात या ठिकाणी सुनावणी सुरू असल्याने या ठिकाणी लांजा कुवा भागातील ग्राम ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी जमून या ठिकाणी जी शासनाने तज्ज्ञ समिती जी नेमलेली आहे त्या समितीला एक निवेदन सादर केलेलं आहे आणि या निवेदनाच्या माध्यमातून ज्या एजन्सीने चुकीच्या पद्धतीने केलेलं काम आहे त्या संदर्भातली सर्व माहिती देण्यात आली आणि येथील ग्रामस्थ जे ग्रामीण भागातील लोक आहेत त्या ग्रामीण भागातील लोकांना कायद्याचं आणि त्या डीपी प्लॅनच्या संदर्भातली काही माहिती नाही, त्यामुळं त्या ठिकाणी त्यांना सहकार्य करण्यासंदर्भातली भूमिका येथील नागरिकांनी त्यांच्यासमोर मांडलेली आहे.